तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी आकाश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा blog कशा प्रकारे आहे, तर आजचा blog आहे, आज मी चाललो आहे धाकटी जांभरीमध्ये, माझ्यासोबत मामासुद्धा आहे. तर कशासाठी चाललो आहे, तर धाकटी जांभरीमध्ये एक मंदिर आहे हनुमंतांचे आणि ते मंदिर दगडामध्ये कोरलं गेलेलं आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेलच. न थांबता व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो.
मासं घेतलेली ना, आल्यावर इतका दादाचा फोन करायचा नाही रे, आम्ही आणली दादा.
हम्म
काय नाही, जरासंच आहे.
जास्त नाही.
ते ते पण कापेर आहे.
हम्म.
कापेर म्हटल्यावर नको म्हणते. तरी काय वद्या वहिनी चॅनल काय.
हम्म. आम्ही इथूनच रस्त्यावरून खाली आलो आणि हा बघा कसलं भारी वाटतं एकदम. खाडी आहे ही जांभारीतली, हे बघा. आणि त्या साईडला समोर बघितलं तर कुर्ली jambhari, इकडे देऊळ वगैरे आहेत पलीकडे. हे बघा कसलं भारी वाटतं एकदम. आणि इकडे एकदम शांत वातावरण आहे, पूर्ण हा सर्व डोंगर. हा बघा पूर्ण हा पूर्ण ही खाडीत लाभले. मित्रांनो, आपण तिथनेच पुढे आल्यावरती हनुमंताचं मंदिर आहे, छान असं मंदिर आहे. दगडामध्ये ते कोरलं गेलं आहे. इथेच दाखवतो, इथं आम्ही आता आलोय. चला मित्रांनो बघूया मंदिर. तुम्ही इथून सरळ आलात तर हा बघा इकडे एक रोड जातो आणि इथून पायटन आहेत वरती यायला. आणि मी आता वरती चाललोय. चला मित्रांनो जाऊया. बघा खूप भारी वाटतं एकदम. आता मी या मंदिरामध्ये दुसऱ्यांदा येतोय आणि हे जे मंदिर आहे ते एका दगडामध्ये कोरलं गेलंय. श्री हनुमंतांचं मंदिर आहे. हो ब हा बघा कसला मोठा एकदम दगड आहे, त्याच्यामध्ये ही मूर्ती कोरली गेली आहे. हे बघा एकदम खूप भारी वाटतंय. आणि इथून जो समोर दिसणारा नजारा आहे ना, एकदम खूप सुंदर आहे. तर मी तुम्हाला दाखवतो खाली जाऊन.
हा बघा समोरचा एकदम नजारा कसला भारी वाटतं एकदम. इकडे पूर्ण खाडी आणि समोर कोडली jambhari. तिकडे आज महाशिवरात्र आहे, तर त्याच्यानिमित्त कार्यक्रम आहे तिकडे. अशा प्रकारे हे मंदिर आहे. आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल त्यांनी like आणि subscribe करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ share करा. चला तर मित्रांनो, मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.